राहुल कुलकर्णी यांच्याकडे पुन्हा एकदा जातोय. राहुल, एकीकडे आपण बघतोय की हे सगळे जे आंदोलक आहेत ते सुद्धा ठाम आहेत आणि ज्या पद्धतीची हाक मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे की काहीही झालं तरी मागण्या मान्य करा आणि जी होती ती चर्चा, त्या चर्चेवरही त्यांना अर्थात आता काही रस राहिलेला दिसत नाही, कारण चर्चेला मी कंटाळलो असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. ह्या मागण्या खरंच मान्य होतील का यावरती आपण काल जेव्हा बोलत होतो, कोणत्या स्वरूपामध्ये आणि कुठे नेमकं घोडं अडलेलं आहे आणि हे अडलेलं घोडं दाखवण्याचा प्रयत्न वारंवार जरांगे पाटील करतायत आणि ते ह्या लोकांना कायम ते पटवूनही देत आहेत.
एक लक्षात घ्यायला पाहिजे की कायद्याच्या चौकटीमध्ये Manoj Jarange patil ज्या पद्धतीनं मागण्या करतायत त्याची पूर्तता करणं सरकारला कायद्याच्या चौकटीमध्ये शक्य नाहीये. फक्त काय आहे की त्या ज्या 8 मागण्या आहेत त्यातल्या ज्या 2 मागण्या आहेत त्या त्यांना असं वाटतं की सरकार मान्य करेल. कोणत्या 2 मागण्या? तर मुख्यत्वे गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत अशा लोकांच्या दृष्टीनं सरकारनं त्या सगळ्यांना सरसकट आणि त्यांच्या नातलगांना मान्यता द्यावी. एक. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की जे लोक मधल्या काळामध्ये ज्यांच्या नोंदी 55 लाख लोकांच्या आढळून आलेल्या आहेत तर त्या नोंदींना त्यांचं व्हॅलिडिटी करून त्या नोंदीप्रमाणे त्यांच्या जवळच्या मंडळींना सुद्धा प्रमाणपत्र इश्यू करावीत. या 2 मागण्यावरती कदाचित सरकार विचार करू शकेल, कारण असं आहे की जेव्हा नोंदी सापडलेल्याच आहेत तर सापडलेल्या नोंदीच्या प्रमाणे कुणबी ज्यांची नोंद आहे त्यांना तर आरक्षणाच्या नियमाप्रमाणे आरक्षणाचा लाभ द्यावाच लागेल. आता दुसरा जो मुद्दा आहे की मातृसत्ताक की पितृसत्ताक, त्याच्याबद्दल कायदा स्पष्ट आहे, त्यामुळे तिथे काही तडजोड होईल असं मला वाटत नाही. सरसकटचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती मला असं दिसतं की 2 पावलं मागं आलेले आहेत जरांगे पाटील. माझ्या पहिल्या मुलाखतीमध्ये पण आपल्या आणि आता कालच्या मुलाखतीमध्ये पण ते म्हणाले की एक पाऊल मी मागं यायला तयार आहे की सरसकट मराठा समाजाला कुणबीचा लाभ द्या, तसं होणार नाही आणि कायद्याच्या चौकटीवरती ते बसणार नाही.
बसणार.
जो मगाशी मोहसिननी मुद्दा मांडला तो बरोबर आहे, कारण मधली दृश्य दाखवत असताना मी हेही सांगतो की सरकारकडनं फारसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. जर ते येणार असतील तर येऊ देत, शांततेत आंदोलन होत असेल तर होऊ दे, अशी सध्या सरकारची भूमिका दिसते आहे. आणि जर मुंबईमध्ये स्पेशल कॉरिडॉर करून आपल्याला सरकारनं तिथं यायची व्यवस्था केली तर आपणही तिथं येऊ, शांततेत आंदोलन करू, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणजे आंदोलनावरती सरकार पण दिसतं आहे की ठीक आहे, आंदोलन होत असेल, लोकशाही मार्गाच्या चौकटीत होत असेल तर होऊ देत. जरांगे पाटलांचंही असं मत आहे की आमचा जरी सण असला तरी आम्ही तिकडे तो विसर्जित करू गणपती बाप्पा, आम्ही पण आंदोलन करणार. आंदोलन ह्या मुद्द्यावरती दोन्ही बाजूनं दिसतंय की तयारी आहे. कायदेशीर तिढा जो आहे तो मला वाटत नाही की एवढ्या लवकर सुटेल. पुन्हा तेच एकदा प्रेक्षकांना छोटंसं दाखवू की तयारी तर लोकांनी खूप केलेली आहे. वर एक असा वेगळा जरा पोटमाळा म्हणतो आपण छोटासा, तसा पोटमाळा केलाय. आणि आत्ता सकाळची दृश्य जर बघितली आपण तर एकाच गावातनं निघाले 30-35 हे लोक आहेत आणि आतापर्यंत 15-20 वाहनं ह्या अंतरवाली सराटीच्या दिशेनं मला जाताना दिसलेत. निकेतन.
प्रज्ञा.
बरं राहुल, अगदी मला एक आणखी महत्त्वाचा मुद्दा हाच विचारायचा आहे की सरकारची ज्यावेळेला ही दरवेळेला बोलण्याचा प्रयत्न होतो तेव्हा जरांगेंचं म्हणणं हेच असतं की मी तेच तेच बोलण्यात आता मला रस नाहीये. दुसरीकडे सरकारचं म्हणणं आहे की ही अडमुठी भूमिका आहे, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं कसं करणार. या सगळ्यावरती या नागरिकांचं काय म्हणणं आहे? या इथे उपस्थित असणाऱ्या समाजातल्या लोकांना हे पटतंय का की खरंच अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणींमधनं जाणं खरंच तेवढं शक्य नाही आहे का, त्यासाठी तोडगा काढण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागणार आहे?
मग हे आपण जरा तरुणापासून याची सुरुवात करू. कोण आहे? कायद्याचा तिढा आहे, शक्य नाही आहे कायदेशीर दृष्ट्या देणं आंदोलन आरक्षण.
नाही, जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. जरांगे पाटील म्हणतील ते आम्ही
पण काय कायदा असतो नांदेडकर, कायदा पाळावा लागतो, नियम बघावे लागतात.
कायदा, आम्ही कायद्याप्रमाणेच चालत आहोत, कायद्याच्या चौकटीमध्ये.
होय, कायदा वगैरे काही प्रकार आहे का नाही? काही नियम काय काय तुम्हाला द्यायचं आरक्षण म्हणलं सगळं
कोणता प्रकार? आरक्षण पाहिजे आम्हाला.
पाहिजे काही करून.
हो हो, काही करून.
कायदा वगैरे असतो, नियम असतात. सरकारचं म्हणणं काय असं, आणि हे खरं आहे की 58 लाख जे नोंदी आढळून आलेल्या आहेत ते ह्यापूर्वी आढळून आलेल्या नव्हत्या. ह्या लोकांचा प्रज्ञा का विश्वास आहे तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे 58 लाख लोकांना नोंदी मिळाल्या.
हो.
त्यातल्या अनेक लोकांना कोणाला मेडिकल ऍडमिशन मिळालं, कोणाला व्यावसायिक शिक्षणासाठीचे प्रवेश मिळाले, पण तरी सरसकट आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही शक्य,
सरसकट अजून मिळालेलंच नाही आरक्षण.
मिळणार पण नाही सरसकट, कारण त्याचा नियम आहे.
होय हो, नेमात बसूनच, नेमात जे बसून जे मागाले आरक्षण आपण त्या याच्यासाठीच नेमात बसूनच ओबीसी मध्येच आरक्षण द्या, याच्यामध्ये हे तरतूद करून वाढून पण द्या म्हणून लागले.
बर,
म्हणजे असं नेमात बसायसारखंच द्या, पण का टिकायसारखं द्या.
पण आता असं आहे की ओबीसीत एवढा एक आधीच एवढे मोठे जाती आहेत, तर त्याला घ्यायचं असं ओबीसीना वाटतं की त्यामुळे आपलं किती नुकसान होणार.
हा,
गावगाड्यातले परीट आहेत, धोबी आहेत, वडार आहेत, छोटे छोटे समाज आहेत, त्या समाजानं काय करायचं?
अहो, सर्व समाजाला घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे.
बर.
मग या मराठा समाजावरच काय एवढा अन्याय? याच्यावर अन्याय होतो की नाही? काय सगळे श्रीमंत नाहीत, गरीब बी आहेत, रोजगार बी आहेत, मग याच्यावर अन्याय व्हायला की नाही हा मराठावर?
हम्म.
मग याच्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही? याच्यासाठी जे शरद जोशी आपलं यानं म्हणतील मनोज जरांगे patil त्याच्या संघ
हम्म. तुम्ही काय शरद जोशीच्या आंदोलनात होते काय पूर्वी?
हो होते.
मग आता प्रश्न शेतीचा आहे का आरक्षणाचा आहे?
शेतकरी आरक्षणाचा आहे.
आरक्षण. तर हा विश्वास जो आहे ना प्रज्ञा, की कायदा काय म्हणतो बघा, आणखीन अशी किती वाहनं आता जाताना मला दिसत आहेत आंतरवली सराटीच्या दिशेनं. कायदा काय म्हणतो, नियम काय म्हणतो, यापेक्षा लोकांना असं वाटतं आहे की आम्ही अडचणीत आहोत, आम्हाला ह्यातनं कुठून तरी मार्ग काढला पाहिजे सरकारनं, आणि मनोज जरांगे पाटीलच ते काढू शकतात. एवढ्या किती आता प्रज्ञा किती वाहनं जाताना दिसत आहेत, म्हणजे असं दिसतं आहे मला की ह्या आंदोलनाचं स्वरूप हे मोठं होऊ शकतं.
एवढ्या आपल्या आत्ताच्या 15-20 मिनिटाच्या लाईव्हमध्ये 50-60 वाहनं अंतरवली सराटीच्या दिशेनं गेलेली आहेत.
हो.
संख्या वाढेल, इथंच लोक येतील असं नाहीये, तर सोलापूर असेल, लातूर असेल, नांदेड असेल. आता हे नांदेडकर एवढ्या दूर अंतरावरून आलेले आहेत, ते थेट कदाचित मुंबईच्या दिशेनं जातील, अहिल्यानगरच्या दिशेनं जातील. कायदा काय सांगतो, नियम काय सांगतो, किती सरकारला करणं शक्य आहे, ह्यापेक्षा आमचा प्रश्न मिटवला पाहिजे, हा लोकांचा आजच्या ह्या आंदोलनामागचा भाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लोकांचा कमालीचा विश्वास आहे. म्हणजे एक प्रकारचं असं प्रदीर्घ काळानंतर नेतृत्व मी बघतोय. त्यांनी शरद जोशींचा उल्लेख केला की डिकास्ट झालं होतं ते आंदोलन शरद जोशींचं, की कुणीही जातपात न मानता शरद जोशींच्या आंदोलनामध्ये लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आज मनोज जरांगे पाटील यांची क्रेडिबिलिटी इतकी जास्त आहे की त्यांच्यावर असलेल्या मोठ्या विश्वासामुळं हे लोक आपलं सगळं सोडून सण बी साजरा करायचं नाही का?
आमचा सण आरक्षण हाच आमचा सण.
आणि गणपती बाप्पा
आमच्या सोबत गणपती आम्ही गाडीत बसवणार, आज बसवणार, आज आहे ना.
कुठे? एक फक्त आपले आज गणपती पण असे मला बरेच लोक भेटले प्रज्ञा की ज्यांनी गणपती बाप्पा पण गाडीत घेतलाय. एक जो कायद्याचा तिढा म्हणजे नियमाचा तिढा निर्माण झालाय की बॉम्बे हायकोर्टाने सांगितलं की नाही तुम्हाला परवानगी, तर तिथे असं केलंय लोकांनी की आपण गणपती घेऊन जायचा बरोबर. आणि हे सरकारला काल लक्षात आलं असावं, कारण आपल्या लाईव्ह मधनं ते पहिल्यांदा आलं, गणपती बाप्पाच घेऊन आम्ही गोरेगावला जाऊ, गणपती मूर्तीचं विसर्जन करायला कुणाचा प्रतिबंध आहे, असा एक नवा यातनं तोडगा लोकांनी स्वतःसाठी काढला असं दिसतंय.
हो.
कारण मी मनोज जरांगे पाटलांना विचारलं हे की तुम्हाला विचारून असं लोक म्हणतात का, ते म्हणाले असं काही नाहीये, आम्ही पुन्हा न्यायालयामध्ये जाऊन परवानगी घेऊ. जय्यत तयारी दिसते आणि वाहनांची संख्या वाढेल. प्रज्ञा.
नक्कीच राहुल, आणि तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट घेत राहूच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.